बार्शी तालुक्यासह वैराग भागात पावसाची धुवाधार बॅटिंग. भोगावती, नागझरी, चांदणी सर्वच नद्या तुडुंब भरल्या. अनेक गावांमध्ये शिरले पाणी, शेतीसह अनेक घरांचे मोठे नुकसान. बार्शी तालुक्यावर पावसाने अक्षरशः हल्लाच चढवला आहे. मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसाने वेळोवेळी कोसळत अख्ख्या तालुक्याची कोंडी केली. एकदा दोनदा नव्हे तर तब्बल 7-8 वेळा नद्यांना पूर आल्याने शेतकऱ्यांचे स्वप्न, घराघरातील चुली, मुलींचे भविष्य सर्वच पाण्याच्या लाटांमध्ये वाहून गेले. रविवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसाने चांदणी, भोगावती, नागझरी या नद्या उफाळून दुथडी भरून वाहू लागल्या. धस, पिंपळगाव, खडकलगाव या गावांमध्ये घराघरात पाणी घुसले. संसार उद्ध्वस्त झाला. वैरागजवळील मालेगावच्या तलावाच्या सांडव्यातून पाणी सुटल्याने वैराग तुळजापूर रस्ता वाहून गेला. लोकांच्या डोळ्यासमोरच रस्त्याचा तुकडा नदीत गडप झाला. लोकांच्या तोंडून हाक ऐकू आली, आता तरी इथे दर्जेदार पूल उभा राहील का? हिंगणी प्रकल्पातून सोडलेले पाणी वैराग मालेगाव रस्त्यावरील दगडी पूल गिळून गेले. पिंपरीच्या पुलावर आठव्यांदा पूर आला आणि वैरागचा जगाशी संपर्क तुटला. मुंगशी, यावली, चिंचखोपण, अंबाबाईची वाडी, हत्ती जशी कितीतरी गावे पाण्याच्या विळख्यात अडकून जगण्याचा श्वास गुदमरतोय. काळेगावसह उंडेगावला जोडणारा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पूर्णपणे पाण्याखाली गेला असून भोगावती नदीने रौद्र रूप धारण केले आहे. या पुराच्या पाण्याने केवळ घरच नव्हे तर शेतकऱ्यांचे काळीजही पिळून काढले. खरीप हंगाम पूर्णतः उद्ध्वस्त. सोयाबीन, उडीद, कांदा जमिनीत सडतोय. तळवड्याच्या शंकर सोपान पिसके यांची मिरची पाण्यात बुडून लाखोंचे नुकसान झाले. डोळ्यात पाणी आणत ते म्हणाले, सर्वस्व गमावलंय, आता आधार आहे तो फक्त मायबाप सरकारचाच. आज बार्शी तालुक्याच्या प्रत्येक रस्ता पाण्यात गेलाय, प्रत्येक घर पाण्याने भरलाय आणि प्रत्येक शेतकरी पाण्यापुढे हरलेला आहे. पावसाच्या या धुमसत्या लाटांनी प्रशासनासमोर एकच सवाल उभा केलाय, अशा परिस्थितीत खऱ्या अर्थाने गाव, रस्ते आणि शेतकरी यांचं संरक्षण कोण करणार?
नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश कल्याण पिसाळ, राहणार पिंपळगाव पान, तालुका बार्शी. रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे आपल्या शेतात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामध्ये 3 एकर सोयाबीन व 2 एकर कांदा पूर्णपणे पाण्यात आहे. तरी तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत मिळावी हीच शासनाला विनंती आहे. सोयाबीन काढणीसाठी आलेले होते, पूर्णपणे सोयाबीन पाण्यामध्ये आहे.
व्हिडिओ शूटिंग चालू केली का? हे सोयाबीन 100 नऊ 110% नुकसान. सोयाबीन उत्पादन घेणे म्हणजे शेतकरी बर्बाद होणे. हे मायबाप सरकार, विचार कर ह्या शेतकऱ्याचा विचार कर.